जय भीम. संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत ambetembe या गावी. ambetembe हे गाव murbad तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यात. ambetembe गाव फार कमी लोकांना कदाचित माहिती असेल. आजपर्यंत तुम्ही आमडवेबद्दल ऐकलं असणार, आजपर्यंत तुम्ही मंडणगडबद्दल ऐकलं असणार, आजपर्यंत तुम्ही बाकी बाबासाहेबांशी रिलेटेड जेवढे गावं आहेत त्याच्याबद्दल तुम्ही ऐकलं असणार. पण हे बाबासाहेबांच्या आईचं माहेर ambetembe याच ठिकाणी पंडित कुटुंबामध्ये महा आई महामाता भीमाई यांचा जन्म झाला होता आणि त्या भीमाईचं माहेरघर हे ambetembe आहे. आम्ही तुम्हाला संपूर्ण घर जे आहे भीमाईचं ते दाखवणारच आहे. त्याआधी घराच्या अगदी शेजारी माझ्या पाठीमागे जे आहे हे गौतम बुद्धाची मूर्ती आहे, हे बुद्ध विहार आहेत आणि या बुद्ध विहारामध्येच माझ्यासोबत बसलेले आहेत सर
अभिमन्यू बाले अभिमन्यू बाले
अभिमन्यू भालेराव माझ्यासोबत आहेत. त्याच्यानंतर महेंद्र रतांबे माझ्यासोबत आहे आणि आदित्य रतांबे. आता हे कोण आहेत आणि यांचं या भीमाईशी काय नातं आहे हे पण आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मी येतो अभिमन्यू भालेराव यांच्याकडे. सर जय भीम, स्वागत आहे आपलं संविधान वार्तामध्ये.
जय जय भीम. आमचं पण आम्ही स्वागत करतोय की आपण ह्या ambetembe सारख्या दुर्गम भागात येऊन आमची मुलाखत आणि भीमाईचं घर तुम्ही पाहण्यासाठी इथपर्यंत आल्याबद्दल आम्ही पण तुमचे स्वागत करीत आहोत.
सर काय सांगाल भीमाईच्या घराबद्दल?
भीमाईचं घर हे धर्माजी पंडित यांचं घर आणि बालपण इथे त्यांनी गेलेलं आहे भीमाईचं.
हम्म. हम्म.
इथे हा परिसर जो आहे ambetembe गाव, इथे गुरांची घरं होती.
हम्म. हम्म.
ते गुरच हे करण्यासाठी आपल्या महार समाजाच्या लोकांना त्या काळात इथं आणलं गेलं.
ओके.
ambetembe हे टेंब होतं, टेंब गाव नव्हतं त्या काळात.
हम्म. हम्म.
हे लोक इथे येऊन राहिले. पण नंतर धर्माजी पंडित हे मिलिटरीमध्ये गेले चार भाऊ घेऊन आणि ते मिलिटरीत मध्य प्रदेशमध्ये स्थायिक झाले.
हम्म. अच्छा. ओके.
तिथून त्यांचा काही ते संबंध राहिला नाही.
हम्म.
पण भीमाईचं गाव म्हणून दादासाहेब खरे आणि प्रियाताई खरे यांनी एक संस्था स्थापन केली, ती बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
त्या संस्थेच्या मार मार्फत आम्ही या ठिकाणी प्रस्ताव दिला सरकारला की बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने किंवा बाबासाहेबांच्या
हम्म. हम्म.
रिलेशन मध्ये आलेली जी गावं आहेत त्यापैकी ambetembe हे गाव आहे आणि भीमाई दुर्लक्षित राहिलेले आहे.
हो. बरोबर. हो हो.
भीमाईचं आज जगात नाव झालं पाहिजे, तिने जिने प्रज्ञा सूर्याला जन्म दिला अशा मातेचं, महामातेचं हे ठिकाण हे जगाच्या नकाशावर येण्यासाठी ती बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या मार्फत दादासाहेब खरे, प्रियाताई खरे आणि बुद्धिस्ट कल्चरलचे आम्ही सर्व लोक बाकीचे आम्ही प्रस्ताव पाठवून सरकारने जेव्हा घोषणा केली की बाबासाहेबांची ठिकाणं आम्ही हे करू, त्यांचा विकास करू, त्या दृष्टीने इथे सरकारने आम्हाला चार कोटी सहासष्ट लाख मंजूर केले आणि तिथे आम्ही भीमाईचं मेडिटेशन सेंटर, एक स्कूल आणि एक आरोग्यासाठी एक दवाखाना तिथे उभारणार आहोत.
अगदी अगदी. हम्म. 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 हो. हम्म. बर. हम्म. हम्म. स्मारक. हम्म. हो.
आम्हाला साडेबारा एकर जागा आंबेटेंबेच्या बाजूला असलेल्या वन खात्याच्या जागेमध्ये आम्हाला
हम्म. हम्म.
ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
साडेबारा एकर जागा दिलेली आहे,
बर.
आणि या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे
तिचा विकासाचं काम चालू आहे.
ओके.
त्यानंतर ठाणा जिल्हा
तो बोधिवृक्ष आहे आणि बोधिवृक्षाचं कन्स्ट्रक्शन ऑलरेडी
हम्म.
कलेक्टरने आम्हाला दीड कोटी दिले
झालेलं आहे.
हम्म.
आणि ambetembe हे पर्यटन क पर्यटन
बोधिवृक्षा व्यतिरिक्त पाठीमागच्या साईडला एक
हम्म.
स्थळ डिक्लेअर केलं.
तात्पुरतं विहार तयार
अच्छा.
त्यांनी दिलेल्या निधीतून
करण्यात आलेला आहे आणि याचा खूप मोठा असा वेगळ्या.
हम्म.
तिथे आता बरंच काम चालू आहे, आपण गेल्यावर ते बघता येईल.
हो.
पण त्याच्याही आधी साडेबारा एकर जागा मिळाल्याच्या नंतर रामदास आठवले खासदार होते, मंत्री नव्हते त्या काळात, त्यांनी आम्हाला बारा लाख जो निधी दिला त्याच्यातून आम्ही तिथे भीमाई सभागृहाची उभारणी केली आहे.
हम्म. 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 अच्छा.
फार चांगलं सभागृह झालेलं आहे.
हम्म.
आणि तिथे आमचे रमेशजी जाधव
हम्म.
या लोकांनी आम्हाला तिथे दोनशे खुर्च्या दिलेल्या आहेत आणि एक आमचे मुकेश जाधव यांनी पंखे लावलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
एक तीस गावचे सोनावणे आहेत, त्यांनी पण तिथे पाच पंखे लावलेले आहेत.
हम्म. बर.
अशा प्रकारे लोकांच्या दानातून त्या त्या ठिकाणचा आम्ही विकास सतत करीत आहोत.
हम्म. Very nice.
आणि बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टचे आम्ही एक स सहकारी किंवा सदस्य असल्यामुळे आम्ही जीवापाड मेहनत करून हा भाग विकसित करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
हम्म. Thank you Bhalerao साहेब. यानंतर आपण जाणून घेऊया की या ठिकाणी म्हणजे याच गावामध्ये राहणारे रतांबे जी फॅमिली आहे त्यांचे सुपुत्र आहे महेंद्र रतांबे आणि यांची जी आजी आहे ती आजी भीमाईचा पाचवं वंशज असं म्हणू शकतो आपण. तर भीमाईच्या वंशजामध्येच हे सहावे वंशज आपण म्हणू शकतो महेंद्र रतांबे. काय सांगाल, आता हे या, या ठिकाणी भीमाईचं घर आहे, तुम्ही याच ठिकाणी राहता आणि कशा पद्धतीनं इथं डेव्हलपमेंट होऊ शकतं किंवा काय आतापर्यंत झालेलं आहे याबद्दल जरा आपलं मत काय आहे?
अ, म दोन हजार तेरा चौदाला या अ, इथे अ, रत्नाकर गायकवाड, चंद्रकांत हाडोर वगैरे आले आणि आपल्या जागा आपल्याला इथं स्मारकचा सगळ्या गोष्टी फाईल वगैरे बघून त्या घोषित केला.
हम्म. हम्म.
घोषित केल्यानंतर आपल्याला इथं जागा जागेचा थोडा प्रॉब्लेम आला.
बर.
तर आम्ही आमची घरं देण्यासाठी तयार होतो का बाबा, कारण तर हा मूल मूल ठिकाण आहे, त्याच्यामुळं त्या त्याच्यानुसार आम्हाला स्मारक इथं पाहिजे होतं.
तयार. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे कसं इथं स्मारक झालं तर गावाचा विकास होईल आणि आमचा सगळं सगळ्यांचाही विकास होईल.
बरोबर.
त्याच्यासाठी आम्ही हा त्या गोष्टी द्यायला आम्ही तयार होतो.
हम्म.
पण त्यांचं असं मत होतं की जागा त्यांना मोठ्या प्रमाणात पाहिजे आणि इथं का तेवढी जागा उपलब्ध नव्हती.
हम्म. नाही.
आणि आजूबाजूलाही सुद्धा आपली प- पंडितांच्या ज्या शेतजमीन होत्या त्या पहिल्याच परिस्थिती गरीब असल्या कारणाने त्या लोकांकडे गिरवी राहिल्या.
हो हो हो. हम्म.
त्या लोकांनी काही मूल्यासाठी त्या त्या जागा काही विकल्याही गेल्या, काही त्या तशाही हडप केल्या गेल्या.
हम्म. कवडी मोल दामामध्ये विकून टाकले. हो हो.
आणि त्याच्यामुळं त्या आपण आपल्याकडं जमिनी आता कमी प्रमाणात राहिल्या.
हम्म, हम्म.
कमी प्रमाणात राहण्याविषयी म्हणजे एखादा एकरही नाही एखाद्याला राहिली, एवढं अशी परिस्थिती खराब झाली.
हो.
त्यानुसार मग आता मग हे गोष्टी स्मारक जर बांधायचे तर बांधायचं कुठं, हा सगळा मोठा प्रश्न उभा राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मग त्यांनीच आपले फॉरेस्टरवाल्यांशी बात झाल्यानंतर मग ती जागा त्यांनी फॉरेस्टरवाल्यांना आपल्याला साडेबारा एकर ती जागा आपल्याला दिली.
संपर्क करून. हम्म. हम्म.
ती जर जागा दिल्या असताना ती जागा कुठल्या कुठल्याही ट्रस्टच्या किंवा कशा वरती का होतच नाही ती.
नाही नाही, फक्त भीमाईचं गाव, भीमाईचं घर, तिथं स्मारक डेव्हलप करायचं या अनुषंगाने त्यांनी.
हा हा त्या हा त्यानुसार ती म्हणजे कुठं ती ती ग्रामपंचायत म्हणजे याच्यावरती ती सातबारा वगैरे तो दोन हजार चौदा पंधरा तो काढला.
हो. हम्म.
तर त्यानंतर मग ती जागा पूर्णपणे असं पूर्ण जंगल होतं तिकडं.
हो.
आणि जंगल असताना एवढी अडचण आम्हाला सगळ्या इथून बैलगाडीत किंवा टेम्पोत घेऊन जायला लागायचा.
हम्म. अच्छा. हो हो.
तर बाबांना माहीतच आहे, जयंती तर आम्ही असे करायचो की बाबा आमची इथं पाच घर, पाच घरं असतात तर तेवढी एकी बसत म्हणजे एवढे म्हणजे माणसं नाहीत.
हा हा. हम्म. हम्म. नाही, हा, हा.
त्यानुसार आम्ही पाच घरां एवढी त्याच्या म्हणजे त्या जयंतीसाठी एवढं आमचं हा रात्री दिवस आम्ही तिकडं आणि जंगल पूर्ण त्याचं ते पूर्ण हे केलं.
आटापिटा चालू असेल. हो हो. हम्म.
आणि पहिलेच वेळेस आपले रामदास आठवले यांच्या निधीतून आपल्याला एक हॉल दिला.
हम्म. हम्म.
आणि
महू मधलं जे बाबासाहेबांचं जुनं घर होतं, म्हणजे जिथे रामजी सकपाळ त्यांचे वडील तिथे राहत होते महूमध्ये, जिथे बाबासाहेबांचा जन्म झाला, या ठिकाणी ते जुनं जे घर होतं ते पाडून त्यांनी आता तिथे खूप मोठं स्मारक बनवलं. पण लोकांना असं वाटतं की ते जुनंच घर असतं जसंच्या तशा याच्यामध्ये, तर ते बघण्याची जी मजा आहे ती फार वेगळी असते.
हा.
ते आपल्याला बघता आलं असतं की बाबासाहेब या घरात जन्मले, इथे खेळले, एक दोन वर्ष ते त्यांचे जे पाय आहे इथे लागले. तर तशा पद्धतीचं जर आपण याला ठेवलं, म्हणजे तेच मातीचं, पण त्याला आजूबाजूला मात्र त्याला जर डेव्हलप केलं, पण समोर तशी जागा दिसत नाही, कारण छोटासाच रोड आहे, आजूबाजूला कुठे जागा नाही आहे. हे बाजूला विहार आहे, तर विहाराचा जो परिसर आहे तो जर का छानपैकी असा बनवला जिथे थोडंसं कोणाला राहता यायला पाहिजे, एक दोन दिवसासाठी जर कोणी इथे राहू इच्छित असेल, बघू इच्छित असेल, तर तशा पद्धतीचे इथे असं थोडं मोठं अं, स्मारक काइंड ऑफ व्हावं आणि ती जागा जशीच्या तशीच ठेवावी लोकांना बघण्यासाठी. काय वाटतं?
हो, तेच आमचं पण तेच मत आहे की इथं जर अं, स्मारक जर इथं झालं आणि तो घर आहे ना, तसंच त्याला फक्त अशी याचे चारी बाजून चांगलं व्यवस्थित केलं ना, इथं जर अं, इथं जर स्मारक बांधलं ना आणि जर असं बाजूला एक दोन असे रूम्स कोणी आले तरी म्हणजे राहण्यासाठी असं, आणि बाथरूम वगैरे सगळ्या गोष्टी जर इथं चांगली गोष्ट असं इथं जर गार्डन वगैरे गेला तर लोक आल्यानंतर जरा त्यांना अं, म्हणजे मस्तही वाटेल.
अगदी. हम्म.
कारण आता लोक येतात, जे दूरनं येतात, त्यांना आपण राहिला तर सध्या इथं राह राहतात, पण आम्हा आमचं असं मत आहे की जर काय सगळ्या गोष्टी जर सगळ्या सुवि सुविधा जर झाल्या तर लोक एक दोन दिवस एक्स्ट्रा राहू शकतात, त्यांनाही राहायला जरा चांगलं वाटेल.
हम्म. अगदी.
आणि आम परभणीमधून जयंती चौदा फेब्रुवारीला जयंती एक दिवस अगोदर कोणी परभणी, कोणी नागपूर, त्याच्यावरून लांब लांबवरून लोक येतात.
हम्म.
जरी आले तरी आपण त्यांची पूर्णपणे सोय करतोच, पण जर इथं सगळ्या गोष्टी असतील तर.
नाही तर आता सध्या फार छोटं गाव असल्यामुळे इथे राहण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे जशी सोय व्हायला पाहिजे तशी होत नाही आणि लोकांची आशा खूप असते. आता माहिती आहे ना, सहा डिसेंबरला लाखो करोडो लोक दीक्षा चैत्यभूमीवरती येतात किंवा नागपूरला चौदा चौदा एप्रिलला दीक्षाभूमीवरती जातात. तर इतके इतके लोक असतात, तर ते लोक तिथे राहू शकतात मुंबई किंवा नागपूर सारख्या ठिकाणी. पण आमडवे सारख्या ठिकाणी तिथे सुद्धा चांगला बनवला आहे, तिथे राहायसाठी जागा आहे किंवा रिसॉर्ट वगैरे काइंड ऑफ जे आहे लोक राहू शकतात. जवळपास गाव आहे तिथे राहू शकतात. पण इथे राहायचं म्हटलं तर इथे खूप मुश्किल आहे. इथून बारा किलोमीटर अंतरावरती जाऊन murbad ला जाऊन त्यांना राहावं लागणार आहे. तर इथे जर का तशा पद्धतीची काही सोय झाली तर अतिशय उत्तम होईल. तर मी आमच्यासोबत बॉर्डरलेस बाबासाहेबचे जे प्रणेते आहेत डॉक्टर राजेंद्र जाधव, त्यांना सुद्धा विचारू इच्छितो. डॉक्टर साहेब, काय सांगाल, काय करू इच्छिता तुम्ही याच्यासाठी?
जय भीम. आज आपणाला ज्या मातीमध्ये हे विहार उभं आहे आणि या विहाराच्या समोर शतकाचे साक्षीदार होणारी जी व्यक्ती तयार झाली, ज्यांनी जन्म घेतला, ज्यांच्या पोटी जन्म घेतला, ती आमची लाडकी भीमाई, त्या भीमाईचं हे घर समोर आहे.
विशेष म्हणजे येणाऱ्या अपकमिंग पिढीसाठी, येणारी जी नवीन जनरेशन आहे, नवीन पिढी आहे, त्याच्यामध्ये अनेक शतकानंतर जसा आपला दुष्काळ संपला तशाच पद्धतीने आज आपण येणाऱ्या पिढीला आपण काहीतरी देऊन जाणार आहोत. कारण सकारात्मक ऊर्जेचा जो आध्यात्मिक अधिष्ठानचा जो स्पिरिच्युअल ओरा आहे, हा ओरा ज्या पद्धतीनं वे टू लाईफ आणि वे टू नेचर हे जसं आपण निसर्गाचा नियम आहे, बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये जे जे घडलं ते आपण सगळ्यांनी साक्षीदार आहोत. कारण लिखाणामधून प्रचंड बाबासाहेब हळूहळू समजत आहेत समाजाला, पण आपल्यामध्ये बदल करण्यासाठी, स्वतःपासून सुरुवात करण्यासाठी आज आपणाला प्रत्येक ह्या पिढीमधल्या प्रत्येक माणसाला स्वतःसाठी प्रयत्न करावे लागतील. कारण बाबासाहेबांनी समानतेचा विचार दिला आणि समानतेच्या विचाराला आज आपण पुढे घेऊन जायचं असेल तर ज्या पद्धतीने कुटुंब कुटुंब जोडून ठेवायचं, गाव जोडून ठेवायचा, तालुका जोडायचा आणि जिल्हा जोडायचा, नंतर राज्य झालं, राज्य जोडायचं आणि देश, ते ह्या सगळ्या गोष्टीला बॉर्डर असते. ती बॉर्डरलेस म्हणजे काय, तर बॉर्डरलेस विचार म्हणजे बॉर्डरलेस बाबासाहेब. बाबासाहेबांचे जे विचार आहेत बॉर्डरलेस बाबासाहेब. बॉर्डरलेस बाबासाहेब हा विषय असा आहे की दोन हजार एकवीस पासून आम्ही काही ठराविक मंडळी एकत्रित येऊन एक प्रचंड मोठं वृक्षासारखं आता जवळजवळ सोळा देशामध्ये आम्ही या विषयाला खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक, कालच भारताचे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश जे भूषण गवई, भूषण रामकृष्ण गवई यांच्या करकमलद्वारा म्हणजे त्यांच्या शुभ हस्ते बॉर्डरलेस बाबासाहेब या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. बाबासाहेब ज्या ठिकाणी लॉ कॉलेजमध्ये प्रिन्सिपल झाले, मुख्याध्यापक झाले, त्या काळात प्रिन्सिपल होणं हे त्या डिस्ट्रिक्ट जज, जिल्हा जजचा दर्जा होता आणि तो प्रथम ब्रिटिशांनी बाबासाहेबांना बहाल केला आणि मग बाबासाहेबांचं खरं राजनीती पर्व सुरू झालं. कारण बाबासाहेबांनी त्याच काळामध्ये मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, तर बाबासाहेबांचे जे बॉर्डरलेस विचार होते, बुद्धिझमच्या विचाराला वीस वर्षानंतर रोपटं आलं आणि म्हणून अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर बाबासाहेबांच्या पूर्ण आयुष्यामध्ये जे जे घडलं, पासष्ट वर्षाच्या प्रवासामध्ये जे जे घडलं ते घडताना त्या पिढी, त्यावेळची पिढी आणि आजची पिढी ही एकमेकाला साक्षीदार आहोत. कारण चौपाईनच एक पिढीकडे दुसऱ्या पिढीकडे सकारात्मक ऊर्जा जात असते. म्हणून आम्ही खास भूषण गवईजींच्या त्या भाषणाने आम्ही इतकं प्रेरित झालो की दुसऱ्या दिवशी आम्ही भीमाईंचा जन्म, बाबासाहेबांचा ज्यांच्या पोटी जन्म झाला त्या मातेच्या मातेचे ज्या ठिकाणी पाय लागले त्या ठिकाणी त्या भूमीला वंदन करायला आलो.